हर्षा, अरे चल केला का, सकाळपासून व्यायाम करतोय का, हेडबीड लागले का रे सोन्याला?
मग काय ना काय त्याला का नाही काय.
चल केला का?
ए जाऊ तुम्ही, मी तो मागणं.
सकाळपासून व्यायाम करतोय, लय भरती होणार असले घेतला का? अरे सकाळपासून इथं बसलो तर आपल्याला जावं म्हणते.
मग काय लागा, चल आपलं कुठं नाही.
चल जाऊ दे बाबा, ह्याच्या कुठं नादी लागतो, चल.
दिवस उगवला का? 2 तास झाला व्यायाम करतोय. चला गाड्या, कॉलेजला जायचंय मला.
आईला पोरग व्यायाम करून घरी गेला असेल आता. चिकनचं दुकान उघड दिसतंय. 2-3 किलो चिकन खाया घालतो त्याला, त्याशिवाय पोरग बॉडी बनायचे नाही. अरे बाप आहे का कोण आहे? आणि मी खाया नाही घालायचं तर मग काय त्याला गाव खाया घालेल काय घालते? चल कसा. ए आयो तो बायजान, ए तुझा माल एकच नंबर आहे लागा.
सगुणाचा माल आहे ती, एकच नंबर असतंय.
आईच्या गावात. एक काम कर की.
हा.
अरे 2 किलो चिकन कर की.
आणि पैसे?
पैसे देऊ की परत लागा काय
लागा नाही लागा, माझा पहिलीच उदारी. एक तर इथं सकाळ धरणं भावाने नाही माणसांच्या, दुपार झाली तरी आम्ही बसलोय कशासाठी?
ए लगा पैसे, माझं पोरग भरती झालं का नाही तुझा रुपया ठेवत नाही लागा मी.
नाही नाही भाऊ, उदारीच नाही. एक तर लय चिरचिर झाली, धंद्याची सगळं वाट लागली.
ए
उद्या 31 डिसेंबर आहे, काय करणार आहे? मालाला पैसे नाही तर.
आईच्या गावात.
नाही, उधार नाही बाबा.
अरे 31 डिसेंबर झाली की लगा काल तू काय प्यालाय का काय?
नाही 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 बाबा.
आईच्या गावात गाडी. अरे 2 दिवस झाली, 31 डिसेंबर झाली याला सांगा कोण
नाही लागा बाबा, एक तर धंद्या नाही अंग कुठं.
तू देतच नाही का मग?
नाही नाही, उधार नाही बाबा, पहिलेच दे उधार ती.
आईच्या ए बाबा नको देऊ. मी माझ्या पोराला अंडी घालतो, शिरा घालतो, खारी घालतो, खोबरं घालतो. अरे काय तू चिकन नाही दिलं म्हणून काय माझं पोरग भरती व्हायचं राहील काय जावा? जाऊ दे, नको देऊ.
नाही बाबा, नाही नाही.
झाली पेढा गेली सकाळच्या पारी उगाच उधारे पाधाऱ्याला ताप द्यायला येते ती बेवडी.
का ते हर्षा भरती बिरती होतय का नाही लागा? नुसतंच पळतय लागा, मरे बिरे नाही का दिवशी लागा.
हो का आलो?
अ मी फौजी इकडे.
बोल ना.
कुठे?
चाललंय घरी.
का?
भुका लागल्या तर व्यायाम करून.
अरे भरती बिरती होताय का नाही?
होणार की या वर्षी.
अहो, काय नुसतं स्टेटस टाकताय, काय टाकताय, वर्दी बिर्दी असलं बरं वाटतं जरा.
तुला तर माहिती आहे माझे प्रयत्न चालू आहेत, होणार या वर्षी भरती 100%.
काय लका नुसता पळ पळ हाडाची काड केरून घेतली त्याने काय नुसता पळतोय.
काय लागा नुसता फौजी फौजी करतोय लागा, त्याला कष्ट असतात.
मी तरी प्रयत्न करतोय, तुमच्यासारखं टवाळ काय नाही करत चौकात बसून.
हा,
कुठनं टवाळक्यान काय नुसतं लागा हे ऍक्शन मारतय आपल्या बुडा.
काय नुसतं पळतोय आणि काय.
काय लागा रात्री दिवस पळतय.
बोला बोला, तुमचे दिवस आहेत, नाही तुम्हाला सिल्यूट मारायला आलो तिथून पुढं.
बघू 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 हा, बघू.
ए अरे ए, ए,
अ फौजी यार, फौजी गेल का?
त्याला काय
ए
औषध मारायचं तुम्हाला.
ए ते तुझं आहे रे.
हा, काय तुला म्हणजे पैसे? हा,
हॅलो.
तू आणि घेतलाय काय?
ए मला लय टेन्शन आलंय आणि मी काय औषध माराय काय आणि मला ते चिकन दिलं नाही त्याने उधार.
औषध मारायचं तू काय? हा, दारू पिवायला लागला तो. आणि ते गोदाम दिलं नाही म्हणून तू औषध मारा आधीच मारा काय करतो? हा, काय येत नाही?
मी काय येत नसतो ते. ए तात्या, तुझे तुझं औषध मार तिकडं, मला काय सांगू नको तसं.
काय तू याला दारू पिरू केला का?
अरे मग मी पेलो की तुला काय दिसत नाही काय?
दिसत नाही का म्हणजे असंच करतो का?
काय एक नवीन वर्ष आहे, एक तर तू माझे का नवीन वर्ष डोकं काय खाऊ नको.
ए बाबा, जातो माझ्या मी.
जा तुझे तू मार तिकडे, आख्या त्याच्या त्या रानाला मार, आता तुझ्यावर मारून घे, मला काय करायचं तुझं.
आणि काय येणार रे?
ए तुझे पैसे बोल नको, सोमवारी बाजारात तुझे तुझे पैसे देतो मी. उगाच माणसं पडते ती माझ्याकडे पैसे बरं.
ए नीट नीट बरोबर का?
ए तुझ्या उगा माणसं येणार.
टकुरे खाऊन ए बाबा, हे असले नवरा लागायला का?
ए, जा तू, जा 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 बाबा जा तू.
ये नाही ना काही.
नाही
लका बागेला कळी तर चांगली लागली, पण मावा बी लय पडलाय बागाव. ह्या दोघांना काल पैसे दिलेत औषध माराय, पण घडी पण याय नाहीत अजून. लका सकाळ धरणं वाट बघतोय मी ह्यांची, एक वाजली आता तरी आज याय नाही. गावात जाऊन मला बघूनच यावं लागेल येतात का नाही.
गावात गाडी तिकड चिकन दिलं नाही मला त्याने उधार. भुका तर लय लागल्या ते.
अगं आय उरक केला का? भुका लागल्या, सकाळपासून व्यायाम करून आलो होती.
अरे थांब की बाळा, आता शेजारच्यातनं पीठ आणलं या. थांब जरा, चूल पेटाना झाली या. टोक टोक बेवडा आलाय तुझा बाप, ते बघ ते बघ.
सकाळ सकाळ पिऊन येते ते, इथं पोराला खायला नाही.
ए,
ए दादे.
अहो नाना, आई स्वयंपाक करते, तुम्ही चप्पल घेऊन काय आता हातात?
आ? आईला हातात चप्पल आणि दुसरे कुठे आहे माझे?
अहो दुसरी पायात आहे नाना चप्पल, द्या तिकडे काढून.
ए, त्याच्या आईला मी मग कुत्र्यानेच कुठं पळावली चप्पल माझी आणि सगळ्या रस्त्याने हुडकत हुडकत आलोय त्याच्या आईच्या गावात.
अहो नाना दमणी.
आणि आहे. ए, झालंय का काय? आ?
काय झालंय का? इथं आहे का पीठ? आणलंय लोकाच्यातनं. आलाय पिऊन का सकाळ गिळाय पाहिजे, आलाय ढुसून. अरे दाद्या, सांग बापाला समजून, आलाय सकाळ सकाळ मूत पिऊन.
आय मला नको जेवाय, मी चाललो. तुमची रोजचीच किरकिर आहे.
झालं का तुमच्या मनासारखं? एक तर पोरगा व्यायाम करून आलत सकाळ सकाळ, आता गेलं रुसून.
ए दादे, अगं मी त्याला त्याच्यासाठी चिकन आणाय गेलतो चिकन, पण त्याने दिलं नाही चिकन. आणि तू काय करते मग? तुझं खुरापल्याला पैसे हा काय सगळं मीच भागवायचं का? अगं त्या पोराला खाया घाल तिकडे, नाहीतर काय घाल नको, मला काय करायचं? आणि मला बी नको जेवाय. यायला कोण आले रे? ए.
ए यार, नाना आहे का घरात? हा.
अयो, भया आला वाटतं. अयो, ए, सांगू नको मी येत आहे म्हणून, तुझ्या मागे लागतो. पैसे घेतले ते काल. अयो.
काकी, नाना आहेत का घरी?
नाही, ठीक आहे हो.
अहो, त्या दोघांनी पैसे घेऊन गेलेत माझ्याकडून, बागाव औषध मारतो म्हणून. समजा मावा पडलाय बागत बागवराव.
पैसे घेऊन गेले तर तरीच म्हणलं सकाळ सकाळ रुसून कुठून आले तर.
मग काय काकी, पैसे घेऊन गेलेत माझ्याकडून.
हो हो, इकडे मागायचं. हो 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 हो, इकडे मागायचं.
हो हो.
ए, अगं, अयो, अयो, भया, अयो, नाही नाही बाई.
ना ना, पैसे घेऊन गेले आणि त्या बागावर किती मावा पडलाय माझ्या.
हा, काय? अगं, मी काय केलं तेव्हा बाया?
मी काय केलंय तुमचं? ती जोडीदार आणि तुम्ही आला नव्हता होय काल?
आईला त्याचा पंप बंद पडला, आता मी काय करू? ती गेलं नीट कराय तिकडे नात्यापोत्याला घेऊन.
मला काय सांगू नका, ते औषध मारा चला पाठ दिसणं.
हो. अरे खाऊ द्या की दोन घास तरी. आईला
चला तिथं घरी गेल्यावर जेवा, पण औषध मारा पहिलं.
घरी मी येतो की, तुम्ही हो की पुढे, येतो की मी आहो.
अरे अहो, 2 दिवस झालं गंडावताय आणि तुम्ही कशाची यायचं हो?
नाही नाही नाही, तुम्ही ऐका, अहो, येतो की अहो.
नक्की या, नाही ते नाना बघा परत बांधून नेला मी.
हा, अहो, नाही नाही, खरंच बाई येतो.
हा.
आणि ऐका की ते तुमच्या पप्पाला सांगू नका बरं, लय मारतील राव मामाला.
हा, मग मी नाही आल्यावर सांगेल नाव तुमचं.
नको नको बाया राव, पाया पडतो तुमच्या. नका नको सांगू.
लवकर या.
चल, येतो येतो, त्याला घेऊन येतो मी, घेऊन येतो खरंच घेऊन आयच्यानं घेऊन येतो राव खरंच.
हा,
हो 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 हो.
चालतंय चालतंय.
अयो, ए कशाला का नाव सांगितलं माझं? आईला कळतं का मिळतंय का नाही? सगळी उतरली की पर माझी.
तुमची काय आरती करू का मग? येताय सकाळ सकाळ ढोसून ती बाई आलत की पैसे मागायला, मग वडूनच न्यायला पाहिजे तर चांगला हाणाय पाहिजे होतं.
हा, मला हाणाय पाहिजे, मग तुला बोलले बरं वाटलं असतं. अगं त्याच्या आईला का अवघड आहे. जातो, जाऊ दे, मरू दे तिकडं. जातो मी, औषध मारून येतो. बाबा लय वांगा आहे, मला मारलं बिरल परत. जातो.
काय उद्या भरतीला जायचंय, माझ्याकडे पैसे नाहीत, काय ग करू?
अरे बाळा, मला बी कुठं काम आहे, मी तरी काय करू?
आय, मला भरतीला जायचंय, मला काय सांगू नको, माझं स्वप्न आहे. एक तर व्यायाम करतोय मी, बघ काहीतरी कर.
हा, तू रे टेन्शन घेऊ नको, तू बघ बघ, मी बघ पैसे.
आय, नको टेन्शन घेऊ, तू कर पैशाची तयारी, मी करतो उद्या जायची तयारी.
बर बर बाळा, जा. मोडा करते.
का म्हणताय हो?
काय करायचं, पोराला भरतीला पाठवलंय, पैसे नाही काय नाही.
होय.
हो, तुम्हाला तर माहिती आहे ती पिऊन पडतात कुठं बी.
ते तुम्ही चांगला काय ना म्हणताय हो? हा.
आता काय करायचं, पोराच्या भरतीसाठी द्यावं लागतंय.
होय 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 होय. बघा ना, ते मी दे परत भाडा मिठाय.
नाही नाही.
हा.
नाही.
देऊ ना मग प्राईज.
द्या द्या.
हा, बरोबर करा बरं तुम्ही पैसे भरा मग. हा.
आय, मी चाललोय भरतीला, काळजी घे, टेन्शन काय घेऊ नको.
बरोबर, जा जा. काळजी घे, खा पी.
हा.
गणा आलाय, गणाच्या गाडी जा.
हा हा. ना, चाललोय भरतीला, दारू बिरू काय पिऊ नका, लय टेन्शन घेऊ नका.
हा. अरे दादा, मी काय टेन्शन घेत नाही माझ्या सोन्या, पण दारू काय माझी सुटणार नाही. आणि तू नीट जा, खा पी तिथं व्यवस्थित, व्यवस्थित भरती कर हो, तिथं काय करायचं ते तुझे तू बघ, पण मला काय तू त्रास देऊ नको. आणि मी काय म्हणतो, तू भरती झाला का नाही, मला फक्त एक खांबा आण काय, आणि माझी काय दारू सुटणार नाही. आणि तुला आहे ना पैसे दिला का?
हो, दिलेत की.
हा, बरं बरं झालं दिलं तर. आणि एक काम करायचं, अरे पण कसं झालंय माहित आहे का पोरांनो, तुझंच नाही सगळ्या पोरांना काय वाटतं माहित आहे का, आमची आईच लय आमच्या जीव लावती. अरे तुम्हाला कोणाला का नाही बाप दिसत नाही रे. अरे या बापाचं आयुष्याला का जिजू जिजू चिंध्या झालेल्या असते, त्या चिंध्या पार त्याच्या जीवनाच्या रे, पण त्याला कोणाला बाप कळत नाही. अरे तुला बापाची जर किंमत बघायची असेल ना, ज्याला बाप नाही का नाही त्याला विचार की बाप काय असतो बाळा.
अरे मी पेताड आहे मला माहित आहे, पण तुला वाटतंय का तुझ्या जीव नाही माझा?
नाही ना ना, तसं नाही काय.
अरे लय जीव आहे लेकरा, तू फक्त जा आणि भरती हो काय.
हो ना, 100%.
आणि हो, अरे मला कोणासाठी जगायचं रे? अरे मला कोण आहे तुझ्या शिवाय लागा? ते बारक गाबड आहे तर ते कुठं नुसतं लगा बैल पळवतच फिरतय लगा नुसतं. काय त्याला बैलगाडा शर्यतीचा नाद लागलाय. अरे चांगला आहे पण आपली ऐपत आहे का रे ते बैल पळवायची लगा? त्याला लगा तो तू सांभाळून घे आणि त्याला बी शिकव आणि त्याला बी तुझ्यासारखं मोठं कर. काय आणि तू जा, तो ते गणा आलाय आणि त्याच्याबरोबर व्यवस्थित जा.
हा ना ना.
हा, अरे माझा आशीर्वाद बाळा कायम तुझ्या पाठीशी आहे, तू जा.
हा, येऊ का नाना? हा, काळजी घ्या.
जा तू. हा. ओ मी घेतो काळजी. तू तू पाण्याची बाटली घेतली का?
हा, घेतले सगळे घेतले.
हा घे घे जा. गणा नीट निघाय.
बर बर, येऊ का?
हा जा जा, दमान जाऊ द्या.
ना ना, काळजी घ्या.
हा हा, बाय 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 बाय.
येऊ का?
होय रे डीजे, ती हर्षाच म्हातारं दिसलं का रे ती नाना?
बोल की. अरे नाना मागाशी दिसलं होतं की मला.
होय.
हो.
आला का 8 दिवस झाले औषध माराय पैसे घेऊन गेले आणि का आलं नाही?
आला का ती हर्ष गेल्यापासून नाना फुल टुंग होते बाबा, लय पिते बाबा.
तो नानाची येतोय, थांब थांब, त्याला मजा घेऊ दे.
बोल बोल बोल.
होय नाना, इकडे या.
ए, अयो.
हो नाना, बसा इथेच.
बाबा ओ, राम राम राम.
हो नाना.
राम राम. काय राम राम.
राम राम, बोला की.
का औषध मारायचंय बाजू?
काय हो, औषध?
8 दिवस झाले राव, पैसे घेऊन जाताय लोकांचे, एवढं कळत नाही.
अहो, त्याने अजून औषधच मारलं नाही होय.
त्यानं तुम्ही नेल्यात पैसे न.
आमच्या गावात गाडी तिकडे. ए गणा, अरे कुठं सोडलंय का माझं पोरग तो नेऊन?
बोला की. राव तुम्हाला माहित नाही, भरतीला गेले की 8 दिवस झाले सोडले.
हा, अरे त्याचा फोन बिन काय येतोय का नाही काय कुठं आहे? लाव बरं त्या. नको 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 नको, राहू दे, जाऊ दे तिकडे.
थांबा थांबा, त्याच्यात फोन आलाय नाना, त्याच्यात फोन आलाय.
हा काय म्हणतोय?
हॅलो.
आईला कसं नशीब आहे माझं.
हा बोल की रे. बरोबर नाही येऊ काय? बरोबर ना ना, तुमचं पोरग भरती झाले.
काय काय सांगतो?
बोला की. बोला.
हॅलो, ए दादा काय रे? कुठं आलाय तू? आय अयो, माझं स्वप्नच पुरं केलं तू. आय, ए आज तर लय पिणार मी. तू ये ये. ए बाळासाहेब, पैसे द्या अजून मला.
तुम्ही हर्षाला घेऊन येऊ, हर्षाला घेऊन येऊ. इकडे जा ना ना,
अ जावा नका पिऊ आता.
ए ये लवकर लवकर ये.
घेऊन ये तुम्ही त्याला.
ए, जा जा ए, जा घेऊन ये, घेऊन ये.
जा त्याला घेऊन ये.
मी त्याला घेऊन येतो हर्षल.
ए, कोण आहे रे? आणून काय, पैसे द्या की राव.
ना ना, आता पैसे बिशे काय मागणार का आणि लय राडा कर नका पिऊन, जावा घरी.
पोरग माझं भरती झालंय राव.
जावा घरी सांगून या पा.
जातो लगेच बाजू.
का माणसाचं लय अवघड आहे गड्या ह्या.
ए, अगं माझं पोरग भरती होऊन आलंय आज, लय आनंद झालाय मग. जय हिंद सर, जय हिंद. अगं, माझं पोरग भरती झालंय आज. अरे राजू, पाया पडायचे बाळा राजू. इधर. अरे तुझं तोंड गोड कर पहिलं. अरे राजू, हा हो जाव. तिला आईला तर तुझ्यावर लय प्रेम आहे तुझ्यावर. ए पाहुण्या, इकडे गेला का? ए राह अरे ही माझा भाव आहे, धर खा तू बी. नाही, कोण राहिलंय अजून? ए ए पोरांना इकडे वाटा गेला का? सगळ्या गावात बेडा वाटा. पोरग माझा आज भरती झाले आई आणि लय नाचणार आहे मी. अजून पेड्याचा बॉक्स मागावतो. नाही चला, ए फटाकडा आण वाजवाय.